या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
ठीक आहे, ठीक आहे, भेजेला देखो तालुक्या पोलीस स्टेशन मध्ये अपघात झाला. मैं भेजा तो.
इलिगल आहे, चौकशी करा आणि नंतर मग ह्या ड्रायव्हरवरती आणि मालकावरती गुन्हा दाखल करा. मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करा. मनुष्यबळाचा, साधा सुद्धा गुन्हा नाही, मनुष्यबळाचा गुन्हा.
जे ऍक्सिडेंट झालंय, कोणाचं झालंय?
एक मुलगीचा झालेला ऍक्सिडेंट आहे.
किती वर्षाची आहे? काय झालं तिला? कुठं दुखापत झाली?
तिला का पायाला मांडीला दुखापत झाली, अंगावर टायर गेलाय, त्याच्यात रक्त आहे इथं. इथं बघून काय इथं दिसतंच. आणि सगळ्यात पहिला त्या गाडीवाला ड्रायव्हरकडे लायसन आहे का तुम्ही सगळे चौकशी करा. त्याच्या अंगावर लायसन आहे का चौकशी करा.
ये बात बोलो.
पण तिथे एक गेंटाल चौकात एक लेडीज, तिला जीवाला मुकावं लागलं.
परवा दिवशी नाही सर, परवा.
अशीच घटना घडली सर.
हाँ, रुको, अभी चालू करो. एक दो तीन.
हा, 3 महिन्यापूर्वी पण अशीच घटना घडली सरस बिअर बार जवळ. एका लेडीजला डंपरच्या खाली असं तिला प्राणाला मुकावं लागलं. जड वाहतूकला मुळात परवानगी सोलापुरात नाही आहे, गाड्याला परवानगीच नाही आहे. गाड्या आता सोलापुरात कसा आम्हाला प्रश्न पडलाय.
गाड़ियाँ बंद करना, बच्चे जाते रहते हैं, बड़े जाते रहते हैं, जाने आने का, स्कूल को जाते हैं, ट्यूशन को जाते हैं. ऐसा बड़े बड़े गाड़ियाँ आए तो बच्चे गाड़ियाँ कैसा चलाना, जाना कैसा, आना कैसा. यहाँ साहब, बड़े गाड़ियाँ बंद करो.
तुळजापूर रस्त्यावर त्यांना रोड दिलेला आहे सेपरेट, तर त्यांनी तिथूनच जावं.
हाँ, जाते ही.
इथं सिटीमध्ये येऊ नये.
ब्रेक नहीं है, नहीं है, ब्रेक नहीं है.
हा, सिटीमध्ये यायचंच नाही त्यांना सगळं अडवा.
शाम तक 7-8 जने काट मार को जाते हैं बड़े गाड़ी वाले.
जाते हैं बड़े गाड़िया वाले,
ट्रक और सीमेंट की गाड़ी, खड़ी की गाड़ी इधर से आना नहीं, उसका टेमिंग रखो, रात पाट का टेमिंग रखो उसका.
आना नहीं. टेमिंग रखो, रात पाट का टेमिंग रखो.
त्यांना वेगळा रस्ता दिलेला आहे, त्यांना सिटीमध्ये प्रवेश नाही. लहान मुलं असतात, बाया असतात, कामाधंद्याला येतात जातात, माणूस गडबडीत असते आणि तसल्या तसल्या मोठ्या मोठ्या गाड्या इथून जातात, तर ती गाड्या येणं इथं बंद करा.
ये महिन्यामध्ये किती झाला अपघात?
हा,
ये महिन्यामध्ये किती अपघात झाले?
या महिन्यात तर लय झालेलं आहे ती. का माणूस घरात पोटा पाण्याचं बघावं का हे बघत बसा. ट्युशनला चालले होते त्याने. हा, त्यांच्या बाळाला पण लागलं, मुलीचा बेभरोसा म्हणून सांगितलं.
जास्त प्रमाणात आहे आणि हे जे गाडी चाललेली आहे आणि या रोडला ब्रेकर तर आहे, पण जे अनलिमिटेड जे स्पीड मारतात ते जे लोक गाडी वाळू आणि जे दोन ब्रासचे जे गाड्या आहेत त्यांच्या बेफाम वाहतूक त्यांनी करतात आणि त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे आणि त्यांच्याबद्दल काय तर निर्णय व्हायला पाहिजे. आणि या जे रोडला जे वाहतूक आहे, रहदारी मोठी आहे आणि रोडला काही पण व्यवस्था नाही आहे. आज जे लेकरांचे जे जीव गेलेला आहे त्यांचे जिम्मेदार कोण आहे?
नेमकं या ठिकाणी काय घडलंय?
कुछ नहीं, जो आज जो बच्ची थी उसका जो एक्सीडेंट हो गया, अब वो बच्ची बहुत सीरियस है या मर गई मालूम नहीं अभी भी, लेकिन उसके ऊपर सख्त कार्रवाई होनी चाहिए. जिला से भी एक निवेदन है, ये रोड पर ज़्यादा से ज़्यादा ध्यान दे और जो उड़ान पुल का जो मसला है वो जल्द से जल्द निर्णय लगाए और इस जो भी जो कार्रवाई जो बच्ची आज जो बच्ची जो मर गई है इसके जिम्मेदार कौन है? हाँ, इसकी जिम्मेदारी प्रशासन है और इसके ऊपर कार्रवाई होना चाहिए.
ए पडू नको.
घरात लग्न ठरलंय, साखरपुडा आहे, बारसा आहे, वाढदिवस आहे, सेवानिवृत्ती कार्यक्रम आहे. शुभ कार्यासाठी आता मंगल कार्यालयाची चिंता सोडा. लक्ष्मीनारायण टॉकीज समोर बालाजी मंगल कार्यालय, सजावट आणि सर्व सोयींयुक्त हॉल सर्व कार्यक्रमासाठी उपलब्ध. 15 बाय 35 स्टेज व 2 फॅन, एंट्री कमान, स्पीकर, वधूवरांसाठी स्वतंत्र 2 रूम, 2 नग स्वागत झोपडी, 2 बफे स्टॉल, 500 खुर्च्या, 500 ते 1000 माणसांसाठी जेवणाकरता भांडी, वधूवर सोफा, स्टेज मॅट, 8 नग VIP sofa, selfie पॉइंटची सोय. नवीन आकर्षक आणि भव्य दिव्य हॉलमध्ये आपला कार्यक्रम व्हायलाच पाहिजे. संपर्कासाठी पत्ता बालाजी मंगल कार्यालय, प्रोप्रायटर महेश सोमा, 9021142299, 8411070700, प्लॉट नंबर 45/1/1, MIDC road, Laxminarayan talkies समोर, सोलापूर.